Swadgruh recipes आपलं अगदी मनापासून स्वागत आहे. आता पोळा जवळ आलेला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत बैलाच्या पूजेसाठी पारंपरिक दोन पदार्थ काय बनवायचे ते. साठी आपल्याला साहित्य लागणार आहे. ही आळूची पानं घेतलेली आहेत मी, म्हणजे चमकुऱ्याची पानं, आणि याला स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे आणि गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, बेसन घेतलेलं आहे. आता बघूया आपण आजचे पदार्थ आपले काय आहेत ते. एका टोपलीमध्ये मी गव्हाचं पीठ आणि बेसन टाकून घेतलेलं आहे. या वाटीने एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं होतं, तर अर्धी वाटी बेसन घेतलं होतं. आता आपण याच्यामध्ये बघूया काय टाकायचं आहे ते, आणि आता आपण याचं काय बनवणार आहोत ते. याचे आपल्याला वंड बनवायचे आहेत, ते बैलाच्या पूजेसाठी हे केलेच जातात. आणि छोटे शेंगोळे पण बनवायचे आहेत आपल्याला. हे आपण वंड बनवून घेऊया. त्यासाठी आपल्याला लागणार आहे हे अळूची पानं टाकून घेऊया याच्यामध्ये. त्यामध्ये आपण हे लाल तिखट टाकून घेऊया आणि थोडीशी हळद टाकून घेऊया. आणि आता आपल्याला टाकायचं आहे चवीपुरतं मीठ आणि एक चम्मच तीळ टाकून घेऊया आणि अर्धा चम्मच आपल्याला लागणार आहे जिरा पावडर. आणि आता आपण याला मिक्स करून घेऊया आणि याच्यामध्ये थोडं थोडं करून पाणी टाकून आपल्याला घट्ट अशी कणिक मळून घ्यायची आहे. याची अशी घट्ट कणिक आपल्याला मळून घ्यायची आहे. हे कणिक आपण बाजूला ठेवूया आणि आता आपण हे शेंगोळ्याला लागणारं साहित्य घेऊया. त्याच्यासाठी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे एक वाटी आणि चवीपुरतं थोडं मीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला याच्यामध्ये. आणि एक चम्मच मी ओवा घेतलेला आहे. ओव्याने चव छान येते शेंगोळ्याला. आणि अगदी थोडं आपल्याला याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे एक चम्मच आणि याला मिक्स करून घेऊया. तुम्हाला जर माझी recipe आवडली असेल तर माझ्या चॅनलला एक लाईक करा. आणि आता याच्यात पण आपण थोडं थोडं करून पाणी टाकून घेऊया आणि याची पण अशी घट्ट कणिक आपल्याला मळून घ्यायची आहे. आणि याची पण कणिक मी अशी घट्ट मळून घेतलेली आहे. आणि आता आपण पहिले वंड करून घेऊया. हाताला थोडं मी तेल लावून घेतलेलं आहे आणि थोडा कणकेचा गोळा घेतलेला आहे. याला गोल करायचं असं आणि याला थोडंसं चपटं करायचं, थोडंसं पातळ करून घ्यायचं आहे. हे बैलाच्या पूजेला तर करतात, पण एरवी तुम्ही खायला जरी केले तरी खूप छान लागतात. एकदा ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून कळवा तुमच्या इकडे याला काय म्हणतात ते. एवढ्या साईजचे आपल्याला हे करायचे आहे. मी आता हे पूर्ण करून घेते. आता आपण शेंगोळे करून घेऊया. याच्यासाठी आपल्याला थोडं कोरडं पीठ घ्यायचं आहे आणि थोडा असा गोळा घ्यायचा आणि याला आकार देऊन घ्यायचा. पोळपाटावर असं याला छान असा आकार देऊन घेऊया. याला असं लांब करून घ्यायचं आपल्याला. आता आपण याला छोटा असा शेंगोळ्याचा आकार देऊन घेऊया. असं गोल करायचं आपल्याला आणि इथून तोडून घ्यायचं, अशी गोल गोल करून घ्यायची पूर्ण.
मी हे पूर्ण करून घेतलेले आहे आणि वंड पण केलेले आहे. आता बघूया पुढे काय करायचं ते. एका पॅनमध्ये मी तेल टाकलेलं आहे आणि आपल्याला हे वंड तळून घ्यायचे नाही, आपल्याला हे वाफवून घ्यायचे आहेत. झालेलं आहे. आता आपण एक चमच याच्यामध्ये तिख्या टाकून घेऊया, म्हणजेच राई, आणि एक चमच आपण याच्यामध्ये जिरं टाकून घेऊया. तिख्याने आणि जिऱ्याने स्वाद खूप छान येतो. आणि आता आपण लगेच याच्यामध्ये पाणी घालून घेऊया. आता अगदी थोडं आपल्याला याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे, कारण आपण वंडामध्ये टाकून घेतलं होतं. आणि हे पाण्यासाठी आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. आणि एक तांब्या पाणी मी टाकलेलं आहे याच्यामध्ये. याला उकळी आलेली आहे. आता आपण याच्यामध्ये टाकून घेऊया आणि याला आपल्याला मस्त शिजवून घ्यायचे आहेत. आणि आता आपण हे झाकून ठेवूया. आता आपण याला असं पलटून घेऊया. आता शिजत आलेले आहेत आपले वंड, खायला मस्त लागतात आणि बैलाच्या पूजेला पण होतात आणि खायला पण तुम्ही एरवी जरी केले तरी खूप सुंदर लागतात खायला. झालेले आहेत आपले वंड. बघा ओळखायची कशी ते मी तुम्हाला सांगते. एका प्लेटमध्ये टाकून घ्यायचा आणि याला फोडून बघायचं. जे मधला भाग आहे आपला तो पूर्ण शिजलेला आहे, नाही तर काय होते मग याच्यामध्ये असं पीठ राहते, ते आपल्याला लगेच कळते शिजले की नाही ते. आणि आता आपण हे बंद करूया गॅस. आता कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता आपण हे शेंगोळे तळून घेऊया. तेलात टाकून घेतलेले आहे. मस्त आता याला मंद आचेवर असं तळून घेऊया. आणि जास्त कडक तेलामध्ये टाकायचं नाही आपल्याला, कारण तर काय होईल, याला वरून रंग लाल येतो आणि मधामध्ये हे कच्चेच राहतात, म्हणून आपल्याला हे मंद आचेवर तळून घ्यायचे आहे. थोडा गॅस मोठा केलेला आहे आणि थोडा याचा रंग बदललेला आहे. आता आपल्याला हे बंद करायचं आहे आणि काढून घेऊया. वंड तयार झालेले आहेत, शेंगोळे पण तयार झालेले आहेत. रंग मस्त आलेला आहे आणि खायला पण सुंदर लागतात. शेंगोळे पण झालेले आहेत. हे शेंगोळे आमच्या इकडे बैलाच्या शिंगामध्ये लटकवतात आणि पूजेला पण ठेवतात, लहान मुलं आवडीनं खातात. म्हणून म्हटलं हे पारंपरिक जे पदार्थ आहेत ते तुमच्यासोबत शेअर करावे, म्हणून मी हे तुम्हाला recipe दाखवलेली आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आजचा आवडला असेल तर माझ्या चॅनलला एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्यासाठी मी पुन्हा अशीच एक नवीन recipe घेऊन येईन. धन्यवाद.